अशी माग अशी घसरल्यागत होत.
तिकडं तिकडं गाड्या.
लय छोटा आहे. खडा चढ आहे आणि हा माहितीये का प्रॉपर, आणि हा असा घसरल्यागत होतो माहितीये का? मागच्या जरा दरम्याचा जरा.
एवढी मारला डायरेक्ट.
मागच्या ना काय नाही, सगळी निघत नाही काय इकडं.
बाय.
ए काय नाही होत, आम्ही टू व्हीलरवर आलो होतो परवा.
माझं गाडी चालवा यायची वरती जायचं. हा बघ ना.
लय गर्दी असते.
हो बघ खाली बस.
त्या पुढे डोंगराच्या खाली.
बघितलंस का? शपथ माझा हात पाय लागला कापायला.
ए तुला कुठं न्यायचं का नाही फिरवाय?
गाडी
आता गाडीत बसले तरी हसणार का?
हो का?
मला उंचीची लई भीती.
नीट राहायचं नाही एवढं
त्या डोंगराच्या बरोबर खाली स्कूल आहे बघ सांगते.
खराब होऊन जाईल. काही नाही, काही नच काही नाही.
आता अण्णा ऑन फायर आहे.
भीती मिळते का?
ही कधी तो रस्ता
जायचं सोडून ना. येईल ना? आमच्या सुळकाईचं पण डोंगर एवढा नाही.
कुठला?
तुमचा असा रोड आहे का साईडला?
सुळ सुळकायला का काल गेलो होतो.
सुळकाई गेलता काय? छान झालंय काय तिकडं? मस्त काय दिसतंय ना, लय भारी फ्रेश वाटतंय एकदम.
एक नंबर कसलं देवाळ आहे. काल गेलो तुम्ही. आमच्या आईचं मा माहेर आहे सुळेवाडी.
होय, आम्ही
हो, माझा आजोळ आहे सुळेवाडी.
आम्ही सुळकायला गेलो तर आमच्या मागं लागला बैल.
बैल लागला होता मागे.
आम्ही पळायला लागलो गाडीवर, गाडी सोडून खाली बिना चपला बिपला.
गाडीत बैल आहे माझं नाव.
अहो, बैल तिथलं लांब अर्धा पोचलो.
आव कुठला आला बैल? कुठला आला? सोडल्या गाडीला लगेच रानात पळाला.
आम्ही गेलो रानात पळत.
जय जय राम.
गाडी भारी चालवत आहे का एकदम मस्त.
दिसली पण एक डोंगरावर.
होय होय बास हळूहळू.
दगडी कसला होता म्हणजे.
आज सोमवार आहे, आज कुठं जाऊ? चालतंय का?
दमलीस?
सोमवार चालतंय, मंगळवार ती वार आहे.
काय म्हणायचं नाही. काशी निम्म्यात आली.
आज वाजता आलो डायरेक्ट.
हा? राप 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 राप. म्हातार माणूस एक दिलं पडे ना. हा.
ना ते जमाने घ्या.
तुला उचलून न्यायला लागेल आम्हाला.
गाडी कोण नेणार ते? गाडी कोण नेणार?
गाडी आहे, ड्रायव्हर आहे.
कुठे आहे?
ड्रायव्हरला का तोटा घ्या.
बाई खडा डोंगर आहे कसं आहे.
हिला हिला गणपतीपुळ्यालाच न्यायला पाहिजे.
महाबळेश्वर काढत नाही हिला.
तेच तर मग ती घाट बघून त्याची गार होईल.
मी डायरेक्ट झोपून टाकती माहितीये का?
आम्ही जेवण घेऊन येतो, ह्यावेळेस काय आपल्याला आल्या नाही जेवण घेऊन यायचं.
आम्ही गेलतो ना गणपतीपुळेला पावसाचं गेलेलो.
माल घेतलाय सगळा इथे या रे.
हो, ते आम्ही शिफ्टिंग चाललो होतो.
शिफ्टिंग चाललं ते चाललं.
निघाली त्या खाली डोक्यावर. इथे बी जर विचार नाही ते. मग तीच मी सांगतोय तुला बरं का. हो ए सोपा मार्ग काय माहिती का? फक्त मध्ये आधी काहीतरी वेगळं काहीतरी करायचं आकर्षित.
तुम्ही बसलाच नाही ना तुम्ही? हॅलो.
कुठे गेला?
आता ध्यान झालं फेरफारचं. आज आमुष्या, उद्या आमुष, उद्या आमुष्या, आज आमुष्या ना आमुष्या बघून फेरफार म्हटला होई. हा, असं असतंय का? हा, एक हा, आणि आज त्यातल्या त्यात आणि सोम आमुष्या आहे.
जाऊ दे जाऊ दे, आपण नंतर बोलू.
बर बर ठीक आहे, बघूया दो- दोन दिवसात. हा, दोन दिवसात करूया, करूया की दोन दिवसात. ठेवू का? असं आमचा ते क्लार्क आहे का नाही तिथे? फोन लावायला अण्णा कुठे जात नाही म्हणावं. तू सवड काढ आणि ती अ, अ, ह्याला फोन करून सांग. हा, ते फेरफार करून घे की कोणीवर घेतोयस?
हॅलो, अरे कुठं आहे?
हम्म.
आम्ही आलोय फिराय फिरायला आलोय फिरायला.
हम्म.
डोंगराला गेलो, डोंगराला.
हा, ते ना ह्याला फोन कर की रे आपल्या त्या-
चौरंगीनाथला चौरंगीनाथ कुठं आहे?
मग उद्या येईल, परवा येईल, दोन दिवसात करायचा.
जय होय सर, जय सोमवार शेवटचा.
मग त्यांचं मिटलं ना, बघू ना. ठेवू का?
नाही निघाला तो.
दहा तारखेला लिही की तुला तुझं मालक झालाय रे तू सोसायटीचा.
नाही नाही डोंगर अण्णा गाडी घेऊन आले.
सुखदेव.
हो, झाला आता निघालो.
सुख त्याने चेक दोन तारखेचं कोणाचं काय लिहिलंय बघ.
सगळी आहे ती तांबोळी अण्णा,
चेक कोणाचं लिहिले ते दोन तारखेचं बघ.
लिहिलेले.
स- पटेलने.
आपली सगळी.
यादी गाठ.
हो, सगळी होतात गाडीत.
कुठली?
एक, दोन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
कुठली? हा, मग त्याला मी काय सांगितलं दादा ते
दोन जणांची दोन जणांची जागा गेली असती.
दमन झालं ना का?
कुणाला घेतला?
आता इथे येऊन सरस्वतीवरती थोडे दिवस होता लागला ते काढला. आता इथं डोंगरात.
चालते चालते. तू पोचलास का नाही?
तर हे असंच की मी सगळी पुजारी आहेत आमच्या गावातलीच आहेत. आमच्या वाड्याकडे असते का तीन तीन वाड्याकडे एक एक वर्ष असते.
तुमच्याकडे पुजार पण येतात?
आम तीन वाड्याकडे एक वर्ष असते. आता ह्या वर्षी आमच्या वाड्याकडेच आहे. आमच्या वाड्यातली म्हणजे अशी काय काय मेन घर असते त्या लोकांना, म्हणजे तीन वाड्याकडे एक वर्ष.
प्रत्येक घरात वाटून पाहिजे.
नाही, अशी काय ज्यांना जायचंय ती लोक जाते ती. असं काही नसतं की ह्यांनीच यायचं.
अर्जुन तर ते ती जाव आहे बरं का.
ती आत्ता गेले ना.
रिटायर झालेले.
अहो, ती नाही तिथे.
बँकेत.
कुठलं?
बँकेत होता का नाही अर्जुन यादव गडीपूरचं?
हा.
ती जाव आहे.
ती आत्ता गेलेलं आहे.
हा, ती गा- गावात आहे ते इकडे कशाला ते आता गेलेलं ते पुजेरी देवाला.
हम्म. फोटो डाउनलोड करते आणि सेंड करते.
लागलीच.
जा का येत ना का इकडनंच जाय आले रस्ते.
बघा आता रोड कुठला चांगला चांगला नाही, चांगला नसणार.
असेल का इकडं? हा, ही केलंय म्हणलं, ही काय केलं?
चांगला नाही रोड. रोड नसणार आहे, खराब रोड असेल.
चांगल्या रस्त्यावर.
या तलावात निर्ली.
कुठला तलाव आहे? नाही, यो यो यो.
ही छोट छोट काहीतरी असते ते.
कडेगावचा तलाव आहे.
बारकं बंधारा आहे.
तो नेरलीचा तिकडे मोठा दिसत होता.
उद्या दिवस रस्ता हे चालू आहे बरं का.
डबल डबल काढले काय?
उद्या दिवस रस्ता चालू आहे.
कुठला?
तडसर ते कडेगाव, हा का सुनेरा कारखाना ते कडेगाव.
होय.
परवापासून रस्ता बंद आहे. ते पोलीस ताब्यात घेणार आहेत रस्ता.
ते परवा आता ही येणार आहेत म्हणले.
राहुल गांधी.
राहुल गांधी.
कोण सोनी येणार आहेत का?
सोनियाची तब्येत बिघडली, त्यामुळं नक्की नाही.
तिकडं.
ते बघ की तिकडे वरती बघ की मेंढर बघितली का कशी फिरलेत.
हॅलो.
ती का ते
डोंगरावर होत्या मोठ वरच्या.
हॅलो.
डोंगरावर दोघा.
हॅलो.
हे बिबट्याला.
हॅलो, कडेगाव कडेगाव यायला लागलो या. हो का हो?
घाबरली घाबरली घाबरली.
असंच मागं लागलेलं का?
नाही, कडेगावात आहे, कडेगाव.
ती आली होती पुढं.
मी घाबरले आता आपल्याला.
का हो?
मागं लागायला होती, मग काय करत नव्हतं.
आज जिवंत नसतो आपण.
नाही, विट्यात आहे.
ठेवाय. आपल्यातलं एक तरी कोण तर ऑफ असतं.
मग तर काय बाई, ट्रिपच निघाली असते.
बरं बरं, या.
चिखलात बाई बाई.
देवी पावली म्हणून ठीक आहे.
शिकारी कुत्रा आहे ते, कुत्रा शिकारी आहे ती.
घरातल्यांचं मग
मला तेच भीती वाटत होती, म्हटलं आलोय फिरायला.
जयच्या इथे ती कु- कुत्री आहे ना ती शिकारी कुत्री आहे ती.
होती ना.
गौरी.
जे काय म्हणलं का?
हा, म्हणलं जाऊ की तिकडे संसार पण करून या. चौरंगीनाथला. चौरंगीनाथ शेवट सोमवार आहे म्हणलं होय. देवाच्या
<laughs>
रंगीनाथला गेलाय का कधी?
नाही, आम्ही गेलोय.
जाऊन या की बघून तेवढं पतंगराव कदमानी काय केलंय बघा.
हा.
पतंगराव कदमानी कसं केलंय बघा.
परत एकदा गाडी घेऊन या, परत जाऊ.
खरंच जाऊन या.
खरंच गाडी घेऊन गाडी घेऊन या की आपण जाऊ.
जाऊ.
पाय तर बाहेर जीव त्यात काय रविवारच आहे आपण.
नाही नाही डिझेल टाकून घेऊ गाडी.
जाऊ. हा, सगळे मिळून आम्ही तुम्हाला
गाडी कोण काढणार? अ, प- हे को- काय ते चालवणार कोण?
अण्णा.
हम्म.
<laughs>
माझ्यामुळे यात नाही.
आप्पाचा विषय हार्ड आहे.
बरं का? ही लाईट तयार झाली ना कोयना झाली कोपळी.
हा.
कोपळी माझ्यामुळे बघायला मिळालं.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
होय.
आप्पाच्या क्रेडिटचं कार्ड
त्यामुळे तयार झाली.
नाही, पण लाईट इथं कोपळी बघायला मिळाली.
आप्पाचा घरी नाही
त्याची सोडत होती कुणाला, आमच्या गावाचा इंजिनियर होता.
पर काय?
आप्पाचा विषय लय हार्ड.
आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे.
आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे.
कोयना धरणात का नाही?
स्कॉर्पिओची चावी आहे म्हणा की.
आप्पाकडे स्कॉर्पिओचे का- चावी आहे.
कोयना धरणाजवळ लाईट तयार केलेली सगळं.
अण्णाचा विषय लय हार्ड आहे.
अण्णा म्हणा अण्णा.
अण्णाकडे स्कॉर्पिओ नवीन घेतलेली बुलेरो.
रामसाहेब मला भेटले नाही तेवढं तुझ्यामुळे बघा.
आज सोडत नाही तसे.
नाही सोडत.